साडी नेसायला लागल्या बाय, साडी नेसली आता.
थांब.
आता मेकअप केलं. आता आ- सासू सुना आम्ही शॉपिंगला चाललेले. नातवंडासनी कपडे घ्यायचे, ती कानातलं घ्यायचं आहे. आता दररोज आम्ही बंद करायला लागलेलो आहे. आता टाळा लावायला लागलोय. आता क- दरवाजा बंद केला. आता आम्ही शॉ- आता ए, ए, अरे असं रुदवला क- रुदवला आरवीनं गळ्यात बॉटल अडकवल्या.
अरे त्याच्याकडं.
रुदव रडायला लागलेला आहे. काय आम्ही आता गाडीत बसून चाललेलो आहे. आरवी आरवी पुढे बसल्या. आरवीला मी बनाना चालायला लागले. आता आरवीला लय काय फ्रॉक घ्यायचा आहे, पॅन्ट खायला आणायचं आरवीला. आता शॉपिंग केल्यावर तुम्हाला सगळी शॉपिंग लावतो.
नमस्कार, शुभप्रभात, गुड मॉर्निंग सर्वांना. तर सकाळ सकाळ आम्ही चाललेलो आहे कपडे वगैरे खरेदी करायला. तर आजी बरंच काही घेणार आहे aarvi bhaiyaसाठी. तर आम्ही निघालेलो आहे शॉपिंगला. aarvi, aarvi,
बाय.
aarviला मी बाय बाय केल्यानंतर भैया पण स्वतःहून आपल्या आपणच बाय बाय करत आहे. बघा तुम्ही बघ. तर आता तुम्ही नदीचा व्ह्यू बघू शकता. नदीमध्ये खूप खूप पाणी साठलेलं आहे आणि भरपूर पाऊस पडल्यामुळं बघा पाणी किती साठलेलं आहे. तर इकडे ह्या बाजूला पण मी दोन्ही बाजूला दाखवतो तुम्हाला. ह्या बाजूला पण बघा वरती कसं म्हणजे कितीपर्यंत पाणी आहे आणि ह्याचा जो तळ आहे तो खूप खाली आहे, तरी पण बघा तुम्हाला पाणी खूप दिसत आहे. तर अशा तऱ्हेने आम्ही पोहोचलेलो आहे. आता बाबा थोडं बाहेर गेलेले आहेत, आमची आम्ही वाट बघत बसलेलो आहे. तोपर्यंत तुम्ही बघू शकता एन्व्हायरमेंट पावसाचं थोडं आहे.
दिसते काढा हे मस्त छान दिसते अगं.
अरे तुला काय घ्यायचं? अरे तुला काय घ्यायचं ग? काय घ्यायचं आता सांग बरं. काय घ्यायचं? आजीला सांगणार का काय घ्यायचं? काय घ्यायचं तुला सांग, काय घ्यायचं?
काय घ्यायचं आरू तुला? काय घ्यायचं नाव सांगायचं.
काय काय बोलायचं भैया कसं सांगतो?
कानातलं घ्यायचं,
कानातलं घेऊया, कानातलं हो, कानातलं घेऊया.
पायातलं घ्यायचं का?
पायात aarviला
aarviला खायला काय घ्यायचं? फुटाणं घ्यायचं, फुटाणं.
नाही, मग काय घ्यायचं तुला?
आरवी aarviला फुटाणं आवडत नाही तर आरवी म्हणते नाही घ्यायचं मला.
कॅडबरी घ्यायची म्हणते.
कॅडबरी पाहिजे तिला.
कॅडबरी नाही घ्यायची. ऍपल घरात खाल्लं.
ॲपल.
काय घ्यायचं सांग लवकर.
चॉकलेट कॅडबरी खायचं नसतंय.
पाल.
तर आरवीला लाल वाटाणे खूप आवडतात, तर तिला ते घ्यायचे आहेत. तर बरोबर लाल वाटाणेवाला आलेला आहे, तर आम्ही त्याच्याकडून आता घेत आहोत फुटाणे वाटाणे. तर भैयाला शेंगदाणे घेत आहोत.
तुला काय घातलं तुला?
लाल.
लाल वाटाणे
लाल आणि
आवडतात तुला? हम्म, छान छान आहे.
तिच्यात मीठ टाकले, मीठ.
मीठ टाकलंय, बरोबर आहे. अजून काय टाकलंय त्याच्यात? चटणी टाकली का?
नाही.
चटणी नाही, मीठ मीठ टाकलंय.
नाही.
हे वाटाणं आजी घ्या, वाटाणं वाटाणं बघा, आजी वाटाणं खायला आली आता.
आता आरवी फुटाणं वाटाणं खाल्ल्यानंतर म्हणते की मला कॅडबरी घ्यायची आहे. आता बाबा चालले आहेत कॅडबरी घ्यायला, बघूया.
हा कॅडबरी.
तर अशा तऱ्हेने आरवीने कॅडबरी पण घेतली.
कुठला हसला.
जाऊ पावड्या. ए सोटिया.
चॉकलेट लगा कॅडबरी ती आरवी.
हा. केबल एक चाकली केबल आहे.
हो बाई, आमचा कॅडबरी खातो. छान छान आहे
पप्पा, ते एक चाकली केबल आहे. एक.
बघा. वा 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 वा.
तोपर्यंत भैयाने एक झोप काढून उठलेला आहे आणि आता भैयाला पण कॅडबरी दिलेले आहे. तर आता आम्ही आलेलो आहे कानातले घ्यायला. हळू हळू.
अरे बुला बुला. पप्पा, आम्ही चप्पल काढली.
हा बहन काढली ना. अरे बघ तिथे बसले बैड्या, तिकडे बघ माझ्याकडं.
अय्या, आज चोकले नाही.
कानातले घ्यावं म्हणलं, कानातले बुडकच मुजवली ते.
तर भैया जोर जोरान रडायला लागलाय पांजण घालताना, बघा तुम्ही. आरवी मात्र रडत नाहीये, कारण मोठी झाल्यामुळे बघा शांत बसलेली आहे.
रडत नाही.
तर आता आम्ही आलेलो आहे कपड्याच्या दुकानामध्ये. भैयाला बाहेरच तिथं कुत्रा दिसलेला आहे, त्याच्या मागं लागलेला आहे भैया. आता आता भैया सोडत नसतो, कुत्र्याच्या मागच जाणार.
टाकली या.
ए नको जाऊ नको भैया, खाली आहे खाली आहे. हा या खाली
तिथे.
बसलाय तिथं, जाऊ नको. <laughs> अरे बस, नको नको भैया.
आता बाहेर डॉल्बी चालू झालेला आहे गणपतीचा, त्याच्यामुळे भैया इथंच नाचत बसलेला आहे, आत काही येतच नाही आहे. तरी पण आता मी नेण्याचा प्रयत्न करतोय. तर फायनली दोघांना आतमध्ये आणलेलं आहे. तर आता आम्ही कपडे खरेदी करणार आहोत. भैया जास्त पळतोय म्हणून आजीने त्याला उचलून घेतलेला आहे. आणि तोपर्यंत आरवी बघा कुठे गेलेले आहेत. तर आरवी बघा आतमध्ये केबिनमध्ये जाऊन पळायला लागलेले आहेत.
तिला किती वेळाला सांगत होतो की बाहेर ये बाहेर ये, तरी पण ती आतमध्येच पळत होती. तर कारण भैया काय करतोय तिचं बघून परत तो पण जायला बघतोय. झाला आता भैया पण आमचा शिरलेला आहे, तर त्याची पण लपंडाव चालू झालेली आहे.
अय्या
आता aarvi तिकडून येते आणि भैया इकडून जातोय. इकडे चालू आहे शॉपिंग आणि यांची चालू आहे गंमत. तर aarviला दुकानामध्ये शोमध्ये ठेवलेलं एक हाऊस सापडलेलं आहे, होम म्हणजे छोटंसं घर आहे आणि तिला खूप आवडतं असं. आणि त्या आजीला म्हणते ह्याचे पैसे द्या आणि आपण घरी घेऊन जाऊया. पण दुकानदार म्हणले ते शोच आहे, ते सेलला नाही आहे विकायला, तर तसं नाही नेऊ शकत. तर आजी म्हणते, म्हणजे माझी मम्मी म्हणते की कपडे आता कोणती घ्यायची, तिला कन्फ्यूज झालेला आहे. तर असे जास्त कपडे बघितले ना कन्फ्युजन होतंच. तर आम्ही तोपर्यंत आरसा दिसलेला आहे, मी आणि भैया एन्जॉय करत आहोत.
चावतंय चावतंय.
चावल हात नाही लावायचा लांबून.
हं, चला. हो तिथं बाहेर आहे, हो तिथे एक बाहेर आहे.
कुत्रं गेल्यामुळं भैया परत रडायला चालू झालेला आहे. कुत्र्यांच्या मागं पळून aarvi भैयाचा दम भरलेला आहे. आता ते पाणी प्यायला थांबलेले आहेत. तर भैयाला दिसलेले आहेत गाई, तर तो म्हणतोय तिकडे जायचं आहे. जास्त हट्ट केल्यामुळं मम्मीने त्याला त्याच्याकडे नेलेलं आहे. तर गायींच्याकडे गेलेले आहे घेऊन. तर त्याला हात लावतोय का बघतोय आम्ही, तर तो हात नाही लावत. तिथे जवळ गेल्यानंतर घाबरायला लागलेला आहे.
अंदाज आपले पहिले आपली भेळ जा जा देतात ते काका, जा देतो उभा राहा. देतात ते भेळ देतात तिथं. हा टमाटर हे सगळं म्हणजे जसं असतं तसं भेळमध्ये टाकायचं आपल्या भेळ.
पप्पा पप्पा माझा फोटो काढा.
तुझा फोटो काढू?
मी म्हणते पप्पा.
हा फोटो काढला तुझा, भेळ सोबत काढला.
तर आता आम्ही भेळ खाऊन पुढं आलेलो आहे. तर गाडीचं टायर बदलणं चालू आहे. तोपर्यंत तिथं खूप सारे फुलं दिसलेले आहेत येल्लो कलरची. तर त्याच्यामुळे aarvi भैया फुलांच्या मागं लागलेले आहेत आता.
भैयो भैया बडे इकडे बघ की. वाव फ्लावर दे दे बायाला. हा
तर हे बघा खूप सारे फुलं आहेत, एकदम डेकोरेटिव्ह केलेलं आहे त्यांनी, एकदम मस्त दिसतोय आणि व्ह्यू पण चांगला येतोय. तर aarvi बघा फुलांचा वास घेत बसलेले आहे.
संदेश आलाय, काम करा पप्पा.
लवकर या म्हणाव,
अरे काम करू त्यांनाच.
अंधार झालाय, बाबाला लवकर बोलव.
अरे काम करू ना, थोडंच काम कलुरी.
हम्म.
तर बाबाच्या कामाला खूप वेळ लागल्यामुळे बघा हे दोघं जण बाहेरच बसलेले आहेत. तर अशा तऱ्हेने तुम्ही बघू शकता आम्ही चाललेलो आहे आणि अंधार पण होत आलेला आहे. तर बाहेर बघू शकता खूप सारा अंधार पडलेला आहे आता. तरी पण मी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो थोडाफार, तर तुम्ही बघू शकता. तर अंधार पूर्णपणे पडत आलेला आहे आणि पडलेला पण आहे.
तर गणपतीमुळे बघा किती डेकोरेटिव्ह सगळं एन्व्हायरमेंट आहे. बाहेर मार्केटमध्ये पूर्ण लाइटिंग दिसत आहे.
आता खूपच वेळ झालेला आहे आणि तरी पण बाबांचं एक काम आहे तर ते गेलेले आहेत आता.
चला बाहेर आलोय तर पावभाजीचा बेत झालाच पाहिजे. तर आम्ही पाव घेतलेले आहेत उद्या पावभाजीसाठी. आता मात्र खूपच रात्र झालेले आहेत. आता बघा बाहेर बघू शकता सगळं वाहनं वगैरे कमी झालेले आहेत. तर ॲक्च्युली आता जेवायचा प्लॅन आहे, तर खूप वेळ झाल्यामुळं आता बाहेरच कुठंतरी जेवायला पाहिजे. तर एक हॉटेल बघायचं आहे. तर एक हॉटेल आहे फेमस, तिथं चांगलं जेवण मिळतं, तर तिथं आम्ही निघालेलो आहे. तर थोडंसं बाहेर आहे. आता इथून थोडंसं पुढं गेल्यानंतर तुम्हाला दाखवतोच मी. आता बाहेर बघू शकता, तर खूप वेळ झाल्यामुळं वाहनं वगैरे कमी झालेले आहेत. तर गणपतीच्या सणामुळं बघा किती डेकोरेटिव्ह आणि मस्त लाइटिंग वगैरे दिसते. तर तुम्ही दोन्ही बाजूला लाइटिंग बघू शकता आणि प्रत्येक चौकामध्ये फक्त गणपतीची गाणी लावली जातात आणि इतकं मस्त वातावरण असतं ना. तर अशा तऱ्हेने आम्ही आत्ताच डिझेल टाकून घेणार आहोत. परत पुढं काय मिळेल न मिळेल काही सांगू शकत नाही आहे. तर आम्ही टाकी आमची फुल करून घेत आहोत. तर अशा तऱ्हेने आमची परत जर्नी चालू झालेली आहे. तर आम्ही आता जात आहोत आणि आता आम्ही जेवायसाठी फक्त थांबणार आहोत.
हॉटेल बघ प्रिया इकडे.
आम्ही आता आलोय, चालू आहे घरी.
हाय करा, हाय हाय.
सांगा की. आम्ही आता हॉटेलात बसलेलो आहे, शॉपिंग करून आलो.
आलू मटर मी घरात खात नाही, दम नाही नाही
त्यांना तीच आवडत.
तर भैयासारखा म्हणत होता की मला कॅमेऱ्यामध्ये घ्या, माझा फोटो काढा, व्हिडिओ काढा, त्याच्यामुळे मी त्याचा व्हिडिओ केलेला आहे.
भैया या वरती या. आरवी जा, तू पण खेळ जा मग, जा खाली.
तर भैया आरवीला दिसलेले आहेत चायवाले चाचा, तर त्याच्यामुळे ते दोघं पळत आले त्यांच्याकडे बघायला. त्या दोघांना पण एकदम त्यांना बघून भारी वाटतंय, कारण त्यांना वाटतंय की असं कसं काय. तर हे आपलं हॉटेल आहे, बघू शकता तुम्ही. आणि भैया आरवी काय चाचापासून हलतच नाही आहेत, तिथंच बसलेले आहेत. आणि त्यांना तिथं मला वाटतं की कुत्रा पण दिसलेला आहे. तर तुम्ही पण बघा चायवाले चाचा कसे बसलेले आहेत एकदम कडकमध्ये.
चावतोय तो, चावतोय तो, डॉग चावतो आपल्याला,
जाऊ नको जाऊ.
चावतोय.
आता आमचं जेवण आलेलं आहे, तर मम्मी आमची बोलणार आहे, तर ऐका.
आता जेवण आलेलं आहे.
हा बोल. टेस्ट बघ की.
भाजी आहे, व कांदा, लिंबू येत नाही का?
आवाज कुठं आहे?
कांदा, लिंबू, आता हे भाजी आहे आलू मटरची.
अहो, लय मोठ्या नावाचा.
आणि मला कोणती भाजी यांनी दोघांनी मागवलेली आहेत मला माहीत नाही आहे. तर आम्ही रोट्या आणि भाजीला सुरुवात केलेली आहे खायला. जेवण झाल्या झाल्या हॉटेलात आरवीला दिसलेला आहे आईस्क्रीम. मग काय त्याला आईस घेतलेला आहे आईस्क्रीम आणि दोघांना पण घेतलेला आहे. भैयाला पण आता आईस्क्रीम येत आहे. तर भैया
भयो,
आरवी आरवी बघ की बाहेर.
अरे माझ्याकडे बघ ना, काय खातो भैया?
भैया बघू काय खाणार आहे.
चला.
आता मात्र खूपच रात्र झालेले आहेत, वेळ खूप झालेला आहे. तर तुम्ही बाहेर बघू शकता, पूर्ण अंधाराने वाहनं खूप बंद झालेली आहेत. तर सर्वांना गुड नाईट, उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया.